आज बनवला घरगुती पद्धतीने आलेपाक. बनवायला अतिशय सोपा आहे. हिवाळा म्हटलं की सर्दी, खोकला, ताप असले आजार होतातच. मग त्यावेळी आपण घरगुती आलेपाक बनवला ना तर तो खरंच अगदी उत्तम असतो. बनवायला अतिशय सोपा आहे. काय केलं मी इथे साधारण एक पावशेर आलं घेतलेलं आहे. आलं घेतल्यानंतर ते चा चांगलं व्यवस्थित त्याची सालं काढून घ्यायची. थोडीशीसुद्धा ला सालं अशी राहिली नाही पाहिजे आल्याला, कारण की आपल्याला पाक बनव आलेपाक बनवताना तो गाळून वगैरे घ्यायचा नाही आहे. त्यामुळे आपण व्यवस्थित सालं काढून घ्यायची. सालं काढून झाल्यानंतर आलं स्वच्छ धुवून मग किसून घ्यायचं. बारीक किसणीने छान किसून घ्यायचं. हे आपल्याला मिक्सरमधूनही बारीक करून घ्यायचं आहे. पण आल्याचे तुकडे केले ना तर कडक कडक भाग राहतात, त्यामुळे कंपल्सरी आलं किसूनच मग मिक्सरमधून बारीक करून घ्यायचं. म्हणजे काय होतं, छान गाळ तयार त्याचा होतो आणि त्याच्यामध्ये असे घट्टपणा, कडक आल्याचे तुकडे असे राहत नाहीत, म्हणून किसून घ्यायचं. आता हे मिक्सरमध्ये बारीक करताना ह्याच्यामध्ये बिलकुलही पाणी घालायचं नाही. मिक्सर बंद चालू बंद चालू करून अशा प्रमा असा जो बनवला आहे ना अशा पद्धतीने गर तयार करून घ्यायचा. हे बघा, ह्याच्यामध्ये जरासुद्धा आलं असं कडक राहिलेलं नाही आहे, व्यवस्थित असं स्मॅश झालेलं आहे, बारीक झालेलं आहे. आता हे एक वाटी आल्याचा गर निघालेला आहे. मुद्दाम मिक्सरच्या भांड्यातून मी वाटीमध्ये काढून घेतला, कारण की आपल्याला प्रमाण कळायला पाहिजे. एक वाटी आल्याचा गर असेल तर त्याच्यावरती चार वाट्या साखर घालून घ्यायची. साखर घालून घेतल्यानंतर आहे ना ते छान हलवून घ्यायचं. आपल्याला इथे फक्त आल्याचा गर आणि साखर लागणार आहे, बाकी कुठलीही एक वस्तू ह्याच्यामध्ये घालायची नाही आहे. फक्त आलं आणि साखर ह्याच्यामुळेच आपला आलेपाक तयार होणार आहे. इथे तुम्ही गूळही वापरू शकता. गूळ तुम्हाला साधारण तीन ते साडेतीन वाट्या वापरावा लागेल, पण गूळ वापरला की त्याची चव जी आहे ती पूर्णपणे वेगळी लागते, प्रॉपर आलेपाकासारखी चव लागत नाही, म्हणून शक्यतो साखर वापरा. एकीकडे आपल्याला ताटाला तूपही लावून घ्यायचं आहे, कारण की आलेपाकाचं ते तयार झाल्यानंतर मिश्रण आपल्याला ताटावरती घालावं लागतं आणि ते चिटकून बसू नये म्हणून आधी तूप लावून घ्यायचं. तूप लावून झालं की कॉन्स्टंट एकीकडे आपल्याला हे जे मिश्रण आहे आपलं हे ढवळत राहायचं आहे, नाहीतर खालती लागू शकतं. आणि शक्यतो जाड बुडाची कढई किंवा फ्राईंग पॅन वापरलात तर ते बनवायला अतिशय सोपं होतं आणि हे अगदी दहा मिनिटांमध्ये तयार होतं. असं कॉन्स्टंट हल हलवलं ना की हे असा फेसाळलेला पाक तयार होतो. हे बघा, इथे कसं एकदम छान फेसाळलं आहे त्या प्रमाणे तयार होतं आणि साईडला साखर जी आहे ती चिकटू लागते. हे बघा, इथे तुम्ही साईडला बघू शकता साखर चिकटायला लागलेली आहे. अजून एक पद्धत आहे आलेपाक तयार झाला की नाही बघण्याची. एका डिशमध्ये थोडंसं काढून घ्यायचं आणि ते एक दोन मिनटं थांबवून कडक झालेलं आहे की नाही ते बघायचं. तोपर्यंत हे असं ढवळतच राहायचं. हे बघा, इथे हे आपलं कडक झालेलं आहे, याचा अर्थ आपला आलेपाक तयार झालेला आहे, म्हणजे मिश्रण तयार झालेलं आहे. ते आता आपण तूप लावलेल्या ताटामध्ये सगळं काढून घ्यायचं.
म्हणजे इथे दोन गोष्टी आहेत, एक तर साखर साईडला लागलेली दिसली पाहिजे आणि एका डिशमध्ये काढल्यानंतर ते कडक झालेलं कळलं पाहिजे. मग आपला आलेपाक प्रॉपर तयार होतो. मग ताटामध्ये सगळीकडनं छान पसरून घ्यायचं आणि गरम असतानाच त्याच्या वड्या पाडायच्या. तो कडक झाल्यानंतर त्याच्या वड्या प्रॉपर पडणार नाहीत, त्यामुळे ते गरम गरम असतानाच अशा वड्या पाडून घ्यायच्या. वड्या पाडून झाल्या की त्या काढून घ्यायच्या. आलेपाक तयार होतो. तुम्ही हा आलेपाक थंडीमध्ये बनवू शकता. लहानांपासून मोठ्यांपर्यंत खोकला झाला असेल तर हा खाऊ शकता. खूप बनवायला सोपा आहे. एकदा तुम्ही ही रेसिपी नक्की ट्राय करा आणि मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा की तुमचा आलेपाक कसा झाला. आणि माझ्या रेसिपीज आवडत असतील तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. मी अशा साध्या सोप्या रेसिपीज माझ्या चॅनलवर आणत असते. भेटू पुढच्या रेसिपीमध्ये, तोपर्यंत बाय, टेक केअर.